काय म्हणताय मित्रांनो, मस्त. तर आता आपण गेले दोन व्हिडिओज सॉलिड या विषयावर बोलतोय. सॉलिडचं आख्यानच लावलंय म्हणा. पहिल्या याच्यामध्ये सॉलिड आपल्या आजूबाजूला कुठं असतात याबद्दल बोललो. दुसऱ्यामध्ये सॉलिड्स कोणाला म्हणायचं, त्यांचे प्रॉपर्टीज काय, अनोळखी वस्तू दिसली त्याला सॉलिड म्हणण्यासाठी काय काय त्याच्यात असलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींची आपण चर्चा केली. तर आज आपण असा विषय बघणार आहोत की याच एखाद्या सॉलिड गोष्टीवर, सॉलिड वस्तूवर दुसऱ्या सॉलिड्सची ॲक्शन, दुसऱ्या सॉलिड धडकली किंवा काय आणि त्याचा काय परिणाम होतो आणि त्याचे कुठले कुठले प्रकार असतात परिणामांचे. तर पहिलं म्हणाल आणि त्यात मग फोर्स आणि पण पहिलं मला तुम्हाला असं सांगायचंय की दोन सॉलिड्स एकमेकावर धडकले किंवा एकमेकावर फोर्स लावतायत, म्हणजे धडकतात म्हणजे फोर्स लावतात, तर याची कुठली उदाहरणं तुम्ही आपल्या आजूबाजूच्या याच्यात बघू शकाल? तर सोपं आहे, अगदी सोपं. म्हणजे तुम्ही फोर्स, सॉलिड हे बाजूला ठेवा 2 मिनिटासाठी. तर आपले कुठलेही खेळ घ्या, कुठलेही खेळ म्हणजे cricket, of course first has to be cricket. तर त्याच्यामध्ये बॅट आणि बॉल, बॅट आणि बॉल यांच्यामध्ये जे चालतो, जे आपण खेळतो क्रिकेट, त्याच्यामध्ये बॅट आणि बॉल हे दोन सॉलिड्स हे एकमेकाला धडकतात. बॅटनी शॉट मारतो, बॉलनी, आणि बॉलनी जे स्टम्प्स असतात, स्टम्प्स आणि बॉल, हा दुसरा solids to solids interaction, correct. तर हा आणि म्हणजे मग फिजिक्सच्या दृष्टीने आपण बोलू की हा बॅटनी बॉलवर फोर्स लावला आणि मग पुढं जे काय आपण बोलतो फिजिक्समध्ये जनरली, पण हे बेसिकली काय सॉलिड टू सॉलिड इंटरॅक्शन. दुसरं, अगदी तुम्ही लहानपणी खेळला असाल, ज्याला आता लोक मार्बल्स म्हणतात, की गोट्या खेळणे, गोट्या एकाने दुसऱ्यावर मारणे आणि त्यांनी मग ते कुठल्या तरी खेळत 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 गल्लीभर फिरणं, म्हणजे आमच्या लहानपणी आम्ही खेळत असू, आता याला मार्बल्स म्हणतात सगळे इंग्लिश मीडियमवाले. तर गोट्या खेळणे. तिसरं विट्टी दांडू.
एक मोठी दांडू असतो आणि एक विट्टी असते आणि मग दांडून असं खड्ड्यामध्ये आणि मग ते असं ती उचकटायची त्यातून आणि मग ती लांब आणि मग तिकडं जाईल तिथं त्या या एजला पकडून शॉट मारायचा. तर विट्टी दांडू, सॉलिड टू सॉलिड interaction, correct. नंतर अर्थात आता नवीन नवीन आपण जे नंतर खेळ खेळायला लागलो की बॅडमिंटन, म्हणजे बॅट अशी ही बॅट आणि मग ह्या फुल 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 फुलं फुल घ्यायचं आणि मग त्याच्यावरनं शटल कॉक तो घ्यायचा आणि मग त्याच्यावरनं बॅडमिंटन खेळायचं नेटवरून, पुन्हा सॉलिड टू सॉलिड इंटरॅक्शन. नंतर अर्थातच याच टाईपचं दुसरं म्हणजे टेनिसची ही बॅट असते, टेनिसची बॅट, तर टेनिसचा बॉल, सॉलिड टू सॉलिड interaction. नंतर अर्थातच हॉकी खेळत असाल तुमच्या इथे शाळेमध्ये किंवा आता एवढं कमी असतो हॉकी खेळ, पण मग हॉकी स्टिक म्हणतात आणि हॉकीचा बॉल, तर पुन्हा सॉलिड टू सॉलिड इंटरॅक्शन. नंतर असं अनेक खेळ, म्हणजे अगदी तुमच्या काही काही जणांचा फेवरेट फुटबॉल, मग फुटबॉल आपण पायाने खेळतो, पायाचं शूज असतात, शूज कशाचे असतात? सॉलिडचेच असतात. मग शूज आणि बॉल, म्हणजे शूजनीच खेळतो म्हणून, आणि म्हणून तो काय झाला? सॉलिड टू सॉलिड इंटरॅक्शन. मग आपला कॅरम झाला, कॅरमचा खेळ, कॅरमच्या खेळामध्ये इथं स्ट्रायकर असतो आणि इथं त्यात सोंगट्या असतात आणि मग त्याच्यातनं आपण इकडं खेळ तिकडं खेळ, इकडच्या होलमध्ये तिकडच्या होलमध्ये मार, आणि हा सगळा खेळ कॅरमचा. तर असं तुम्ही बघाल ना मित्रांनो की बरंच खेळ जे आहेत, म्हणजे आपण जमिनीवर खेळायचे खेळ, हे बरेचसे सॉलिड टू सॉलिड इंटरॅक्शनचेच आहेत. तर त्यांच्यात आपण तर सॉलिड टू सॉलिड हाच विषय आपण आज बोलतोय. मग नक्की परिणाम काय होतो? तर ह्याच्यामध्ये परिणाम सॉलिड टू सॉलिड याच्यावर परिणाम याचा अभ्यास करताना पहिलं आपल्याला विचार करावा लागेल की या खेळांमध्ये किंवा या इंटरॅक्शनमध्ये किंवा या काय म्हणतात त्या नेहमीच्या व्यवहारामध्ये आपण ज्या गोष्टी करत राहतो, एक सॉलिड वापरून दुसऱ्या सॉलिडला ढकलणे, ओढणे, पाडणे, जे काय असेल ते आपल्या नकळत करत असतो. तर त्याच्यामध्ये एकतर कुठला कुठला आपण फोर्स लावतो असतो.
जे फोर्स किंवा बल, बल लावतो म्हणजे शक्ती, शक्ती आपण जनरली म्हणतो त्याला, पण बल लावतो. तर हे फोर्सेस किंवा बल हे कुठल्या कुठल्या प्रकारचं आहे हे आधी बघू. तर ह्याच्यामध्ये आहे थेट, डायरेक्ट आणि इनडायरेक्ट. डायरेक्ट बल म्हणजे आता मी हातामध्ये खडू आहे आणि खडूनी त्याच्यावर लिहितोय, म्हणजे काय direct application of force, contact. Contact करतो मी, ती वस्तू घेतो आणि ज्या वस्तूवर बल लावायचं त्याला कॉन्टॅक्ट करतो आणि मग त्यातनं त्याच्यावर तो फोर्स. म्हणजे आता ही बॅट आहे, बॅटला मी हाताने धरलंय आणि इथं बॉल आलाय, तर हाताने धरून मी त्याला मारलं आणि मग तो बॉल गेला. So it is a contact force, की कॉन्टॅक्टनी बल लावतोय, तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट. किंवा आपण आता दुसरं डायरेक्ट कॉन्टॅक्ट फोर्स कुठला, की आपण जे जमिनीवर उभं राहतो, आपण जमिनीवर जे उभं राहतो तर खालची जमीन आणि वर आपण जे उभे, तर आपण आपले पाय असे जमिनीवर ठेवून उभे राहतो आणि पाय आणि जमीन यांच्यामध्ये काय असतं, फ्रिक्शन म्हणजे घर्षण असतं आणि त्यामुळे आपली ग्रीप राहते जमिनीवर, त्यामुळे आपण जमिनीवर उभे राहतो. So contact force, friction. तिसरा, आपण बॉल जे खेळतो तर बॉल काय करतो आपण, दाबू शकतो आणि मग दाबला की दाबलेला बॉल पुन्हा मोकळा सोडू शकतो, तर मग तो पुन्हा जमिनीवर जुन्या आकाराला येतो, ओरिजिनल आकाराला. तर ते काय, बॉल जे आपण घेतो तर इकडनं आपण दाबला आणि इकडनं आपण दाबला तर तो काय थोडासा त्याचा आकार असा चेपतो आणि सोडलं की पुन्हा मूळ पदाला येतो. हे काय इलास्टिक फोर्स. तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट फोर्स मध्ये काय येतं, फ्रिक्शन म्हणजे घर्षण, नंतर इलास्टिक फोर्स आणि पहिला जो म्हणलं की त्याची जागा बदलवणारा, एका जागेवरून दुसऱ्याकडे पाठवणारा म्हणजे मेकॅनिकल फोर्स. म्हणजे जागा बदलवणारा एक असतो, जागा ती असली तरी त्याचा आकार बदलवणारा इलास्टिक फोर्स, आणि तिसरा कुठला असतो फ्रिक्शन, म्हणजे तिथंच आपण उभं राहतो पण आपली ग्रीप या जमिनीवर राहते. सो हे काय, हे कॉन्टॅक्ट फोर्सेस, हे स्थायू आणि स्थायू यांच्यामध्ये सगळ्यात जास्त वापरतो. दुसरे काय इनडायरेक्ट फोर्स आहे जे आपण लावत नाही, की वर बॉल टाकला आणि मग तो आपोआप आला. सो ग्रॅव्हिटीचा फोर्स हा इनडायरेक्ट फोर्स आहे. आणि जो आपल्या इथे जे लाईट वगैरे आहेत, इलेक्ट्रोमॅग्नेटिझम वगैरे, सो इनडायरेक्ट फोर्सेस, ते नॉन कॉन्टॅक्ट फोर्सेस. तर आता आपण फ्रिक्शन, इलास्टिक आणि मेकॅनिकल फोर्स, म्हणजे जे डायरेक्ट कॉन्टॅक्टनी करतो, तर त्या टाईपचे जे फोर्सेस असतात ते सॉलिड टू सॉलिड यांच्यामध्ये आपण वापरत असतो. आणि त्याचा परिणाम म्हणून पुन्हा ग्रॅव्हिटी वगैरे असेल, so that's as a result of this action. नंतर हे झालं टाईप ऑफ फोर्सेस. आता टाईप ऑफ फोर्सेस आपण कोणाला लावतोय? टाईप्स ऑफ सॉलिड्सवर. मग आता सॉलिड्सचे टाईप्स कुठले असतात? तर सगळ्यात ब्रॉडली सॉलिड्सचे टाईप म्हणजे बघा, तुम्ही आजूबाजूला बघत असाल तर मेटल, मेटालिक सॉलिड आणि नॉन मेटालिक सॉलिड. म्हणजे आता आपण त्यातली बरीचशी उदाहरणं आत्ताच बघितली. नॉन मेटालिक सॉलिडमध्ये म्हणजे कापड आलं, नंतर बॉल आला, नंतर मेण आलं, नंतर आपले काच आलं, खिडकीची काच, नंतर पॅड आलं, दरवाजा आला, फरशी आली, आपण जे खातो अन्न खातो ते भात वगैरे तर ते आले. तर हे सगळे काय, हे नॉन मेटालिक सॉलिड्स आहेत. आणि मेटालिक सॉलिड्स म्हणजे कुठले बाकीचे, म्हणजे मुख्यतः लोखंड, म्हणजे त्यात कास्ट आयर्न, आणि दुसरं असतं स्टील, जे ज्या स्प्रिंग ज्याच्या बनलेले असतात ते स्टील. तर स्टील हे मेटल म्हणजे. आणि नंतर आपण फार रेअरली जे बघत वापरतो की सोनं, चांदी, किंवा आता काही काही ह्याच्यामध्ये आपल्याला जुन्या वायर आलेल्या दिसतात. तारा म्हणजे जर का कव्हर जर का गेला असेल इलेक्ट्रिक वायर, त्याच्यामध्ये तुम्हाला वायर दिसतात, तर त्या वायर्स, तर हे काय, सो हे दोन सॉलिड्सचे टाईप, ही metallic solid, non metallic solid, आणि त्याची अनेक उदाहरणं आपण बघितली. तर आता आपण काय बघत होतो की सॉलिडचा सॉलिडवर परिणाम, की सॉलिडनी सॉलिडला जे फोर्स लावले, फ्रिक्शनचा, इलास्टिकचा आणि मेकॅनिकलचा, मेकॅनिकल म्हणजे जागा बदलवणारा, तर याचा परिणाम काय होतो याचा आपण आता अभ्यास करत होतो. तर पहिला परिणाम तुम्ही जेव्हा क्रिकेट किंवा याचे बघता, पहिला परिणाम असतो बॅटनी बॉल मारला आणि बॉल काही अंतरावर जाऊन थांबला, म्हणजे काय आले, वस्तू जागा बदलते, वस्तू जागा बदलते, याला काय म्हणतात डिस्प्लेसमेंट, की वस्तू जागा बदलणं हे काय झालं, हा पहिला परिणाम, की इथं होता आणि लांब कुठेतरी जाऊन दुसरीकडे जाऊन तो बॉल थांबला. So displacement is one effect of two solids interacting. नंतर दुसरं काय आहे की तुकडे पडणे त्याचे, म्हणजे ब्रेक म्हणजे आता आपण दगड फोडणं, मातीची ढेकळं फोडणं, की ह्याच्यामध्ये दिवाळीमध्ये तुम्ही केलं असेल की भरपूर मातीचं असतं ते घेऊन यायचं, त्याला असं ठोका ठोकून ठोकून त्याची हे करायची, तुकडे करायचे, किंवा विटांवरनं विटां फोडून त्याचे तुकडे करायचे. सो सॉलिडवर दुसऱ्या सॉलिड म्हणजे हातोडीचा, विटेवर हे वीट आहे आणि इथं हातोडीचे काय म्हणतात त्याला, घाव घालून किंवा हातोडीने मारून काय होतात, त्याचे तुकडे होतात. So solids break with as a result of force. किंवा अगदीच तुमचं लाकूड तोड्याचं उदाहरण आपल्याला माहीत असतं की झाडावर लाकूड कुऱ्हाडीने घाव घालून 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 त्या लाकडाचे तुकडे काढले, ओंडके ज्याला आपण म्हणतो. हे काय असतं, अगेन तुकडं पाडणं म्हणजे interaction of one solid with other, correct. हा दुसरा परिणाम. नंतर हे झाले तुटणारे, म्हणजे अजून बाकीच्याही ब्रेकेबल गोष्टी आपल्या घरात अनेक असतात. कप असतात, बशा असतात, काचा असतात की जे वरनं टाकले की फुटतात, काचेचे ग्लास फुटतात, काचेच्या वॉटर बॅगा फुटतात आणि त्या सगळ्या गोष्टी. म्हणजे काय, एक म्हणजे जमीन आणि ती खालची जमीन आणि त्याच्यावर ते पॉट हे एकमेकांवर धडकले की त्याच्यामधने काय होतं, अप्लिकेशन ऑफ फोर्स होतो परत आणि त्यामुळे ते तुटतात. सो ब्रेकिंग ऑफ सॉलिड, सॉलिडचा शेप बदलणं हे काय होतं as a result of force. नंतर तिसरं, आता अजून एक आता इंटरेस्टिंग उदाहरण, म्हणजे तुम्ही रस्सी खेच जेव्हा खेळत असता, टग ऑफ वॉर, की इथं काही लोक उभे आहेत, इकडं काही लोक उभे आहेत, करेक्ट, आणि हे मधली रस्सी जी आहे ती खेचतायत, हे इथून खेचतायत, ते इथून खेचतायत, हे इथून खेचतायत, ते इथून खेचतायत. तर जोपर्यंत ही जी रस्सी आहे या रस्सीला ताकद आहे ते तुमचं खेचाखेची सहन करायची, तोपर्यंत तिथे दोन्हीकडं येणार आहे फोर्सेस, इकडं फोर्स आहे आणि इकडं फोर्स आहे, म्हणजे इलास्टिक फोर्स, तो इकडं ओढतोय, तो तिकडं ओढतोय, हा इकडं ओढतोय, तिकडं ओढतोय, जोपर्यंत सहन होईल तोपर्यंत होईल, नाहीतर काय रस्सी तुटेल. सो तर काय म्हणतात त्याला, आकर्ष काय, आकार वाढणे, लांब होणे आणि बारीक होणे, आकसणे आणि फैलावणे, आकसणे किंवा फैलावणे.
इलॉंगेशन आणि कॉम्प्रेशन हे काय होतं? तिसरा परिणाम एलॉंगेशन. मग हे कुठल्याही म्हणजे घरातल्या म्हणजे आता रस्सी हे काय झालं? नॉन मेटालिक सॉलिड झालं. पण आता मेटालिक सॉलिड म्हणजे सोन्याच्या ज्या तारा असतात, सोन्याच्या तारा, त्या सुद्धा म्हणजे सोनं जो मेटल असतो त्याचा फोडून तोडून तोडून किंवा त्याचे खेचून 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 ती इकडं फोर्स लावून आणि इकडं फोर्स लावायचा आणि मग त्यातनं अशी ती सोन्याची तार निघते आणि मग त्यातनं तुम्ही काय काय गोष्टी करता, दागिने करता. हे काय आकर्षण फैलावतात म्हणजे रेरिफिकेशन आणि कॉम्प्रेशन. <coughs> ओके, तर हे काय असतो? As a application of force. या जर अप्लिकेशन ऑफ फोर्स दोन्हीकडनं ओढून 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 त्या तारा काढायच्या. तारा काढल्यामुळे त्याचा शेप बदलतो आणि जो जाड जो असतो तो हळूहळू असा पातळ अशी सोन्याची तार निघते, तांब्याची तार निघते, अल्युमिनियमची निघते, अशा अनेक मेटल्सच्या तारा म्हणजे त्यातनं निघतात. तर त्याला काय म्हणतात? As a application of force compress आणि एक्सपांड. सोप्या शब्दात सांग, कॉम्प्रेशन आणि एक्सपान्शन. कॉम्प्रेशन म्हणजे दाबणे आणि एक्सपान्शन म्हणजे ओढणे. So as an application of force या तारा निघतात किंवा त्याच्यापासून एखादं छोटं म्हणजे मोठ्या तारेपासून छोटा पण एखादा काही आपण बनवू शकतो due to compression, application of force. त्याच्यात काय करतो आपण? फोर्स उलटा लावतो आणि दाबतो, दाबणे, दाबून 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 आकार लहान करणे, त्याला काय म्हणतात? कॉम्प्रेशन. नंतर <coughs> तुम्ही अजून एक <coughs> याचा परिणाम काय असतो की समजा म्हणजे हा लिनियर एका रेषेत ओढण्यामुळे त्याची तार निघते. आता सेम गोळा घेतला कुठला तरी अशा चांगल्या धातूचा आणि त्याला असं ठोकलं ठोकलं, त्याच्यावर मारून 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 त्याचा पत्रा बनवला. म्हणजे जो आधी गोल होता तो गोलाचा ठोकून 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 आपण पत्रा बनवला. तर हा दुसरा त्याचा अप्लिकेशन ऑफ फोर्सनी एखाद्या गोलाकाराचा पत्र्यासारखा आकार बनवणं. तो this is another result of application of force. म्हणजे याला काय म्हणतात? डक्टाईल.
मराठीमध्ये त्याला वर्धनीयता म्हणतात किंवा पत्रे बनवता येणं, सोप्या भाषेत की पत्रा बनवता येणं. हे अल्युमिनियमचा असतो, सोन्याचा असतो. तर as an application of force हे आपण बनवू शकतो. नंतर आता हे झाले त्यांचा आकार बदलून सुद्धा ते तुटत नाही असं. पण अजून असेही काही वस्तू असतात, पदार्थ असतात की जे एकदा त्यांचा आकार बदलला की तो जो मूळ आकारामध्ये येत नाही. म्हणजे समजा तुम्ही प्लास्टिक, प्लास्टिक या शब्दाचा अर्थच असा आहे की एकदा त्याचा आकार बदलवला की तो पुन्हा जागेवर येत नाही. तुम्ही लहानपणी अनेक क्रिकेटच्या बॅट वगैरे खेळला असेल की मारून मारून त्या क्रिकेटच्या बॅटवर अनेक वेळा असे पोचे पडायचे, तिथं खड्डे पडायचे, डाग पडायचे, ते खूप त्यात खिळे बिळे घुसले तर त्याचं काही काही त्याचा खड्डा त्याच्यावर तसाच राहायचा. सो त्यांना काय म्हणतात? प्लास्टिक. सो प्लास्टिक याचा अर्थ काय असतो की त्याच्यावर फोर्स लावला की तो त्याचा आकार बिघडतो आणि तो तसाच राहतो. तर वरचे जे आपण म्हणले डक्टाईल किंवा इथं कॉम्प्रेशन, एक्सपान्शन, हे काय आहेत का आकार ठोकून ठोकून बदलतो आणि पुन्हा मूळ आकारालाही काढता येतं. सो त्यांना काय म्हणतात? डक्टाईल, म्हणजे तन्य, वर्धनीय असं त्यांना मराठीमध्ये म्हणतात की आकार बदलू शकतो आणि पुन्हा बदललेल्या आकारातनं तिसरा पण काहीतरी आकार बदलतो, त्यांना काय म्हणतात? Ductile, compress. नंतर तिसऱ्या टाईपचे काय असतात की इलास्टिक, की जोपर्यंत फोर्स आहे, म्हणजे आता बॉल आहे, बॉलवर जोपर्यंत फोर्स आहे तोपर्यंत तो आकार बदलतो. फोर्स काढून घेतला की पुन्हा जमीन जुन्या आकारात, तर त्याला काय म्हणतात? इलास्टिक. आणि ते यांना म्हणतात इलास्टिक. आणि जेव्हा त्याच्यावर ओढलं की ती तार निघते, त्याला काय म्हणतात? टेन्साईल. की ज्यांना त्यांचा आकार तारा काढता येण्याला टेन्साईल म्हणतात, ज्याला पत्रा काढता त्याला डक्टाईल म्हणतात. आणि मग पुन्हा त्या आकाराचं पुन्हा पण काहीतरी आपण फोर्स लावून पुन्हा वेगळा पण आकार बनवू शकतो. तर त्यांना म्हणजे ते त्यांचा आकार तुम्ही सतत बदलू शकता. इलास्टिकचा अर्थ काय की फोर्स लावला, काढून घेतला, पुन्हा ओरिजिनल जागेवर आला. आणि प्लास्टिकचा अर्थ काय की एकदा फोर्स झाला, त्याचा आकार बदलला की संपला. So it is plastic. तर असे तीन सॉलिड्सचे टाईप आहेत, इलास्टिक, प्लास्टिक आणि टेन्साईल आणि डक्टाईल. आणि मग त्याच्यावरही हे फोर्सेसचे <coughs> परिणाम होतात. आणि शेवटचा परिणाम असा आहे, शेवटचा टाईप असा आहे की रिजिड.
रिजिड म्हणजे काय की समजा आता दगड आहे किंवा अशी एक विटा असतात, विटा. तर वीट घेतली, जुनी वीट असतील समजा, आणि ती खाली टाकली की ठाक आवाज येतो आणि फुटते वीट. तर त्यांना काय म्हणतात? Rigid. So rigid, elastic, tensile, ductile आणि प्लास्टिक असे सॉलिड्सचे परिणाम, सॉलिड्सचे प्रकार आहेत. आणि ते प्रकार कशावरून आहेत की ज्यांच्यावर फोर्स लावला की त्यांच्यावर कसा कसा फरक पडतो त्याच्या आधारे हे त्यांचे परिणाम. की due to application of force on rigid it may break, elastic it will extend as long as force is there. Force काढून घेतला की परत जुन्या स्प्रिंग जे काय असतात जुन्या आकारात. तिसरं टेन्साईल, तार काढता येते. डक्टाईल, पत्रा बनवता येतो, गोलाचा पत्रा ठोकून ठोकून पत्रा बनवता येतो. आणि प्लास्टिक की त्याला वाढवला, आकार वाढवला, काही केला की पुन्हा तो जुन्या आकाराला येत नाही काही केलं तरी. So that is plastic. तर असे मित्रांनो, तुम्ही आपल्या आजूबाजूला हे असे अनेक पदार्थांची नाव, अरे हा प्लास्टिक आहे, अरे इलास्टिक आहे, अरे याची तार काढली आहे, अरे याचा पत्रा बनवला आहे आणि हे रिजिड आहे. तर अशी जेव्हा ऐकाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की हे जे त्यांचे जे क्लासिफिकेशन आहे ऑफ सॉलिड आहे ते depend on how solids act when there is a force acting upon it. Okay. आणि शेवटचा परिणाम म्हणजे काय, आपण मागच्या वेळेला आपण बघितलं होतं की जेव्हा दोन सॉलिड्सची ऍक्शन होते, म्हणजे बॅटला बॉल लागला किंवा तुमच्या खुर्ची जमिनीवर आदळली किंवा जसे टाळी वाजवली किंवा असे अनेक की जिथं सॉलिड टू सॉलिड इंटरॅक्शन आहे तिथं प्रत्येक वेळेला एक काहीतरी विशिष्ट त्याचा आवाज येतो आणि तो आवाज असतो तोही त्या जे कुठले सॉलिड धडकत आहेत त्यांच्या जे कुठले मटेरियल आहे यातलं त्याच्यावर तो, म्हणजे यातलं इन the sense metallic आहे, नॉन मेटॅलिक आहे, नॉन मेटॅलिक आहे, याच्या बेसवरच तो आवाज वेगवेगळा असतो आणि त्यानुसार आपल्याला कोणते दोन सॉलिड धडकले याची कल्पना येऊ शकते. तर अशा प्रकारे आज मित्रांनो आपण दोन सॉलिड्सचा एकमेकांवर परिणाम याच्यावर आज आपण काही विचार केलेला आहे. आणि जाता जाता शेवटचाही एक विचार सांगतो की जेव्हा दोन सॉलिड म्हणजे फ्रिक्शन ह्या जो आपण प्रकार बघितला की जेव्हा दोन सॉलिडमध्ये फ्रिक्शनल फोर्स असतो, आपण लहानपणी गोष्टी ऐकल्या असतील की आपल्या आदिमानवाने दोन दगडांना घासून तुम्हाला मोठा आकारात आपण दाखवतो. समजा हा एक दगड आणि हा एक दगड, हे दोन दगड हे एकमेकाला घासून एकमेकाला घासून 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 त्यांच्यामधून काय तयार केली होती? आग पेटवलेली होती. तर उष्णता, तर जेव्हा फ्रिक्शन असतं, दोन खडबडीत आकार एकमेकाला तुम्ही घासता किंवा अगदी तुम्ही थंडी आता पडायला लागली, थंडीमध्ये एकमेकाला असे हात आपण एकमेकाला घासतो, तर हा हाताचा हा फेस आणि हा फेस जेव्हा आपण अशा प्रकारे एकमेकाला घासून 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 करतो तेव्हा काय असतं की घासणं म्हणजे फ्रिक्शन, फ्रिक्शनमुळे काय तयार होतं? हातामध्ये ऊब तयार होते. आणि तसंच दोन दगड घासले की त्याच्यामधनं ऊब तयार होते आणि त्या ऊबलाच काय म्हणतात? हीट किंवा उष्णता. तर दोन सॉलिड्सच्या इंटरॅक्शनमधून अशा प्रकारे उष्णताही निर्माण होऊ शकते. तर आज आपण बऱ्यापैकी सॉलिड्सचं सॉलिडवर होणारा परिणाम याच्यावर चर्चा केली. पुढच्या वेळेला आपण की जेव्हा आपण सोन्याच्या दोन बाजूला फोर्स लावला तर ती तार का निघू शकते, ती प्लास्टिकची का निघू शकत नाही, किंवा सोन्याच्या गोळ्यापासून पत्रा का बनवता येऊ शकतो, तो लोखंडाचा का बनवता येऊ शकत नाही, किंवा मातीचा का बनवता येऊ शकत नाही तशा ठोकून ठोकून, तर त्यासाठी काय जबाबदार असतं? थोडक्यात हे जे सॉलिड्स आहेत त्यांच्या आतमध्ये म्हणजे मेटॅलिक आणि नॉन मेटॅलिक सॉलिडच्या आतमध्ये असं काय असतं की ज्याच्यामुळे त्यांचे वेगवेगळे आपल्याला आकार बनवता येतात, आकार बदलता येऊ शकतात. काहीच सॉलिड्स हे प्लास्टिक का राहतात आणि फारच म्हणजे जे मेटॅलिक असतात ते त्यांना ही सगळे गुणधर्म का प्राप्त होतात, असं काय त्यांच्यामध्ये असतं की त्याच्यामुळे त्यांना हे गुण प्राप्त होतात आणि आपल्याला वायर त्याच्या काढता येऊ शकतात, पत्रे बनवता येऊ शकतात. तर असं त्यांच्यात काय असतं त्यांच्या आतमध्ये, याचा आपण विचार कधीतरी नक्कीच करूया. तर तुर्तास आता आपण थांबूया आणि तुम्ही चांगल्या या थंडीचा मोसम सुरू होतोय तर चांगल्या पद्धतीने फ्रिक्शन फोर्सचा सकाळी सकाळी आधार घेऊन स्वतःचे हात गरम करून चांगल्या अभ्यासाला लागा आणि तुम्हाला पुढच्या येणाऱ्या गॅदरिंग वगैरेच्या तयारीसाठी आणि परीक्षांसाठी नक्कीच शुभेच्छा. Thank you.